सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात तहसीलदाराला वाळू माफियांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वाळू माफिया विरोधात कारवाई करण्यास आले असता हा प्रकार घडला. वाळू माफियांनी तहसीलदाराला कारने चिरडण्याचा प्रयत्न केलाय. म्हाडाचे तहसीलदार संजय भोसले यांना वाळू माफियांकडून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. म्हाडाच्या मुंगशी गावातील सीना नदीच्या पात्रातून जेसीबीद्वारे वाळू उत्खनन करणाऱ्यांना तहसीलदारांनी पथकासह कारवाई करण्यासाठी आले. यावेळी त्यांनी एक टिपर, दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह उत्खनन करून वाहतूक करताना वाळू माफिया पकडले. वाहन पकडू नये म्हणून वाळू माफियाने काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ कारने तहसीलदाराच्या गाडीला धडक दिली. यानंतर वाळू माफियांनी तहसीलदार यांच्या कारला जोरदार धडक देत रिव्हर्स कार चालवून कारवाईसाठी पुढे जाण्यास अडथळा निर्माण करून तहसीलदारासह मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आला असून तो व्हायरल होत आहे. याबाबत कुर्डुवाडी पोलिसात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी आरोपी स्वप्नील कांबळे, जेसीबी आणि ट्रॅक्टर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी फरार असून पोलीस यांचा शोध घेत आहेत.